Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. माहूर तालुक्यातील बालकृष्ण इंग्लिश स्कूल भगवती इथे चोवीस जानेवारी रोजी आनंद मेळावा, विज्ञान प्रदर्शन, संक्रांत निमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रथम मान्यवरांच्या हस्ते Saraswati, Mahatma Gandhi, doctor A P J Abdul Kalam, Savitribai Phule आदींच्या प्रतिमांचं पूजन सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे, परमेश्वर चव्हाण, डॉक्टर स्वप्नील राठोड, लक्ष्मण मिसेवार, रामराव राठोड, सरपंच रुक्मिणी नागोराव मडावी तसेच मुख्याध्यापक बैनवाड, प्राध्यापक मुळे आणि पत्रकारांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व मान्यवरांचे संस्थेचे अध्यक्ष जीवन जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे बेईनवाड आणि प्राध्यापक मुळे सर, गंधे सर यांचे विज्ञान युगामध्ये मुलांची प्रगती, मुलांचे भावी जीवन पाया कसा मजबूत होईल, त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलंय. लहान मुलांनी विज्ञान युगामधील काही कलाकृती प्रदर्शन यावेळी सादर केलंय. मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी कर्मचाऱ्यांनी चांगले मार्गदर्शन केल्याचं दिसून आलंय. विद्यार्थ्यांनी यावेळी विविध उपकरणं बनवून प्रदर्शनामध्ये ठेवली होती. प्रमुख पाहुण्यांनी यावेळी पाहणी करून भरभरून कौतुक देखील केलंय. पालकांनी, शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी याचा आनंद घेतलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक परमेश्वर रामजी चव्हाण, उद्घाटक म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे, पोलीस स्टेशन सिंदखेड प्राथमिक आरोग्य केंद्र दहिली तांडा येथील डॉक्टर स्वप्नील राठोड, महिला सरपंच रुक्मिणी नागोराव मडावी तसेच डॉक्टर रामराव राठोड, लक्ष्मण मिसेवार, मुख्याध्यापक पंकज राठोड, दहेलीचे उपसरपंच राकेश तोटावार तसेच पत्रकार मंडळी आदी मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. यावेळी संक्रांत निमित्त महिलांसाठी खास हळदी कुंकवाचा कार्यक्रम शाळेच्या वतीनं घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवन जाधव यांनी केलंय. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन मुख्याध्यापक यांनी केलं आहे.
रेणुकादेवी बहुउद्देशीय सेवा संस्था माहूरद्वारा संचलित बाळकृष्ण इंग्लिश स्कूल भगवती या ठिकाणी आयोजित कार्यक्रम विज्ञान प्रदर्शन आनंद आनंदनगरी आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री परमेश्वरराव रामजी चव्हाण आणि उद्घाटक म्हणून सुशांत किनगे साहेब, पोलीस निरीक्षक, सिंदखेड पोलीस स्टेशन आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री वैद्यकीय अधिकारी स्वप्नील राठोड सर, दहिली तांडा, तसेच केंद्रीय मुख्याध्यापक राहुल वाघमारे सर, गंधे सर, प्राध्यापक बी एम मुळे सर, श्री बैनवाड सर, दिनेश तोटावार सर आणि कुमारेश्वर इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक श्री पंकज राठोड सर यां यांची प्रमुख उपस्थिती होती व तसेच ज्येष्ठ नागरिक पण या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि पत्रकारसुद्धा उपस्थित होते. हे हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश म्हणजे की विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.